चला, आज आपण गणिताचा एक मजेदार खेळ खेळणार आहोत. तयार आहेस का? होय होय, मी तयार आहे. आता मी दोन फासे टाकेन आणि जेव्हा ते पडतील त्यावर आलेल्या संख्याची बेरीज कर आणि लगेच कागदावर लिहा. आम्ही वेळ ठेवून आणि जो सर्वाधिक योग्य उत्तर देईल तो विजेता होईल. पहिल्या फेरीत तीन आणि पाच आले. बेरीज किती? तीन अधिक पाच झाले आठ. सर्वोत्तम. आता दुसऱ्या फेरीत पहा काय आले. दुसऱ्या फेरीत दोन आणि सहा आले. बेरीज सहा अधिक दोन झाले आठ. वा, खूप चांगलं. आता वेळ संपत आला आहे. हं, किती वेळा तू सर्वाधिक योग्य उत्तर the less ते पाहू. तुम्ही पाहिलं, हा खेळ मुलांचा गणितातील कौशल्य सुधारतो, तसेच ते वेळेचे नियोजनही शिकतात. गणित हा मजा आणि स्पर्धात्मक वाढविण्यासाठी एक चांगला मार्ग आहे.